तुम्हाला पण कॅन्डल बनवायला आवडतं का? तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. तर आज मी एक workshop अटेंड केलं जिथं कॅन्डल बनवायला शिकवली. सर्वप्रथम वॅक्स मेल्ट करून घेतलं होतं आणि एका काचेच्या जारमध्ये एका स्टिकला दोरी अडकवून ठेवली होती, जेणेकरून ती सरळ राहील. आणि त्यानंतर ते मेल्ट केलेलं वॅक्स आम्ही त्यामध्ये पोर केलं. तर हे कॅन्डल सेट व्हायला खूप वेळ लागतो, जवळजवळ पंचेचाळीस मिनटं तरी लागतात. तर मीनवाईल आम्ही हे साईडला ठेवून दिलं होतं आणि वेगवेगळ्या गोष्टी ती आम्हाला शिकवत होती. तर ही अगोदरच बनवलेली कॉफीच्या थीमची एक कॅन्डल आहे. आणि त्यानंतर आम्ही बऱ्याच गोष्टी शिकलो, जसं की वॅक्स किती टेम्परेचरवर मेल्ट करायला हवं आहे, त्यानंतर कुठलं वॅक्स वापरायचं, त्यामध्ये रंग कसे मिसळायचे आणि कोणती काळजी घ्यायची वॅक्स यूज करताना. इथे वेगवेगळे मोल्डसुद्धा अवेलेबल होते. तर हे डेझीचं मोल्ड आहे, डेझी या फुलाचं. तर पिवळा रंग ओतून त्यामध्ये ते सेट करण्यासाठी इथे ठेवणार होतो. आणि हे पण खूप छान अशा आकारामध्ये आलं होतं जेव्हा ते तयार झालं होतं तेव्हा. वेगवेगळे शेपसुद्धा अवेलेबल होते, हार्ट, त्यानंतर कॉफी बीन्स, वेगवेगळी पानं. तर आम्ही त्यातले काही ट्राय केले. इथं माझी कॅन्डल आता सुकलेली होती, तर मी त्याचं फिनिशिंग वर्क करत होते. काही कडेला वॅक्स अडकलेलं होतं, तर ते काढून ठेवायचं होतं मला त्यासाठी. त्यानंतर थोडं अजून डेकोरेशन करायचं म्हणून कॅन्डलमध्ये थोडं अजून वॅक्स ओतलं होतं. मीनवाईल अजून एक मुलगी वेगळ्या थीमची कॅन्डल इथे बनवत होती, जी की कॉफी बीन्स तिने वरती सजवले होते. तर ते शूट करण्याचा मोह मला अजिबात आवरला नाही, म्हणून मी इथे तुमच्यासाठी तेही शूट करून ठेवलं होतं. त्यानंतर उरलेल्या वॅक्सवरती आम्ही हार्ट शेप असा चिकटवला वरती आणि ही व्हॅलेंटाईन थीमसाठी अगदी बेस्ट कॅन्डल तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर असे workshop अटेंड केल्यामुळं बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. बाय.